नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शाळेत काही खेळ ममता बॅनर्जीची पोलिसांनी पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून आत्महत्या केल्याची दाखवण्याचा प्रयत्न केला उच्च न्यायालयाने प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश दिल्यानंतर टी एम सी कार्यकर्त्यांनी पुरावे नष्ट केले अशा बलात्काराच्या घटना वारंवार घडत असल्याची पश्चिम बंगालमध्ये सामान्य महिला सुरक्षित नाही आणि सरकार प्रकरण दडपून आरोपींना पाठीशी घालत आहे या अत्यंत गंभीर आत्याचा विरोध भारतीय गायकवाड यांच्या पत्नी गणपत गायकवाड व कल्याण जिल्हा नरेंद्र नाना सूर्यवंशी महिला मोर्चा कल्याण जिल्हा अध्यक्षा रेखा राजन चौधरी कल्याण पूर्व मंडळ अध्यक्षा सविता देशमुख व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्या भारतीय जनता महिला मोर्चाच्या अध्यक्ष रेखाताई चौधरी यांच्या नेतृत्वात आणि सुलभाभणी गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये गणपती मंदिर ते ड वाड या दरम्यान आमच्या सर्व महिला बैगिनींनी कलकत्त्यामध्ये ज्या ट्रेनी डॉक्टरची बलात्कार सामूहिक बलात्कार करून हत्या झाली नऊ ऑगस्ट रोजी हो त्याच्या निषेधार्थ आज काळ्या फिती लावून कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे निश्चितपणे पश्चिम बंगालमधली स्थिती अत्यंत भयावह आहे आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा शाहनवाज शेख संदेश खालीमध्ये यांचे आणि त्यांच्या सहकार्यांच्या अत्याचाराच्या विरुद्धसुद्धा अशाच पद्धतीचा आवाज उठवला गेला होता परंतु पश्चिम बंगालमधलं सरकार जे एक महिला त्या ठिकाणी मुख्यमंत्री ममता दिदी त्या त्या ठिकाणी चालवत आहेत परंतु वारंवार अशा घटना घडत असताना त्या आरोपींना कुठंतरी सरकारी संरक्षण मिळत आहे का अशी स्थिती होते कारण वारंवार पश्चिम बंगालमधल्या या घडलेल्या घटनांमध्ये तिथलं सरकार ज्या वेळेला अपयशी ठरतं आहे त्यावेळेला हायकोर्टाला सी बी आयची त्या ठिकाणी जाच करण्यासाठी किंवा सी बी आयकडून त्याची चौकशी करण्याचे आदेश द्यावे लागत आहेत आणि ही दुर्दैवी घटना आहे मी निश्चितपणे कधीतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये जो सकाळचा भोंगा वाचतो त्या भोंग्याला आवाहन करेल तर कधीतरी एकदा पश्चिम बंगालच्या या महिलांवर होणाऱ्या नो अत्याचाराच्या विरोधामध्ये किंवा अत्याचाराच्या विषयामध्ये तुम्ही निश्चितपणे कधीतरी बोलाल आमच्याकडून आम्हाला आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे कलकत्त्याचं नाही आधी पण आमच्या इथे एक घटना घडलेली अं उरण येथे एक घटना घडली नावेर येथे एक घडली त्याच्यानंतर अजून दोन तीन ठिकाणी अशाच घटना झाली आता ही कलकत्त्याला झाली कलकत्त्याला तरी डॉक्टर वर जे सामुदायिक बलात्कार झाला आणि तिथले एक महिला ही मुख्यमंत्री असून सुद्धा महिलेची तिथे काय महिलांची अशी कदर घेतली जात नाही त्याबद्दल आम्ही इथे हे आज श्रद्धांजली आणि निषेध व्यक्त केला मी या ठिकाणी आमच्या अध्यक्ष नाना सूर्यवंशीजी यांच्या अध्यक्षतेखाली आणि सुलभाताई गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये महिला मोर्चाच्या वतीने आम्ही पश्चिम बंगालमध्ये ट्रेंडी डॉक्टर याच्यावर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला पण तरी सुद्धा ममता बॅनर्जीचे पोलीस म्हणतात की हा खून खून नसून आत्महत्या आहे तर आम्हाला एवढंच विचारायचं आहे की ममता बॅनर्जी या मुख्यमंत्री आणि त्या महिला मुख्यमंत्री आहेत तर त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मुख्यमंत्री असताना सुद्धा जर महिला सुरक्षित नसतील तर आम्ही काय विचार करावा आणि तसंच ही हे प्रकरण जेव्हा सीबीआयला दिलं तेव्हा सीबीआय दिल्या असताना तृणमूल काँग्रेसचे पदाधिकारी यांनी बलात्कार ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचे तोडफोड करून तेथील सर्व पुरावे नष्ट केले त्यामुळे आज आम्ही ममता बॅनर्जीचा निषेध करतो आणि त्या ठिकाणी झालेल्या बलात्कार केलाय त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय या होत्या न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर झिरो फोर झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद